नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आलेला एक जवळपास 65 दिवस पूर्ण झाले. जो आपण पहिले व्हिडिओ टाकला होता ना, त्यामध्ये एक 45 ते आपले 50 ते हा 45 ते 50 दिवसाचा प्लॉट टाकला. हा दुसरा प्लॉट आहे 60 ते 65 दिवसाचा. आणि याला पण भर घालून खत टाकून रेडी केलं आहे, पाणी पण सोडून दिलं आहे. त्यासाठी पहिले आपला एक 45 दिवसाचे असताना थोडा पिवळापणा आला होता. त्यासाठी आपण मिक्स मॅक्रोन्यूट्रन घेतलं होतं, चिलेटेड आपले वॉटर सोल्युबल. तर हे प्रोवा कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूट्रन, त्यामध्ये आयरन 2%, मॅग्नेशियम 1%, झिंक 5%, कॉपर 0.5%, 50%, बोरॉन 1% अशा प्रकारे असल्यामुळे खूप चांगला रिझल्ट आला. आता परत ह्या बारी सोडलं का परत तर खूप दिवस काम करते. फेरस आणि ते कसं आहे, एक थोडा पाणी लागलं ना तर फेरस थोडं एक 8 ते 10 दिवसासाठी काम करते, पण हे थोडं जास्त दिवस काम करते. त्याकरता आपण आता दोनच वेळेस झालं हे सोडून, एक वेळेस झालं, आता दुसऱ्या वेळेस सोडायचं आहे आपल्याला. त्यासाठी असं असे म्हणजे सगळं नियोजन पूर्ण केलं आहे आपण. तर खत टाकलं 9-24-24 आणि भर घालून घेतली. त्यामध्ये सुपर फॉस्फेट 1, 9-24च्या 2, कार्बोफ्युरॉन 5 किलो आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रन एक चिलेटेड एक पुडा, अशा प्रकारे खत टाकून फवारणी घेऊन बायोटाची पहिली फवारणी घेतली होती. आणि एक पहिल्या स्टेजला, एक दुसऱ्या, आता तिसरी फवारणी झाली. एक 2-3 दिवसामुळे एक पिवळापणा असल्यामुळे थोडा अशा प्रकारे फोटो निघत आहे. धन्यवाद.